सध्या बाळे येथील खंडोबाची यात्रा सुरू असून रविवारी भक्तगणांनी मोठी गर्दी केली होती. पालख्या भेटीचा सोहळा उत्साहात पार पडला.
येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषात रविवारी हजारो भाविकांनी श्री क्षेत्र बाळे येथील खंडोबाचं दर्शन घेतलं. गावागावातून आलेल्या पालख्या भेटीच्या सोहळ्यानं भाविक धन्य झाले. भंडाऱ्याची मुक्त उधळण, पालख्यांचं आगमन, जागरण गोंधळ, लंगर तोडणं आदी विविध धार्मिक कार्यक्रमांनी मंदिर परिसर गजबजून गेला होता. खंडोबा यात्रेनिमित्त अनेकांच्या घरी परंपरेनुसार घटस्थापना करण्यात आली होती. याबाबत अधिक माहिती मंदिराचे पुजारी विनय ढेपे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना दिली.
मार्गशीर्ष प्रतिपदे दिवशी श्री खंडेरायाचे घट बसतात व ना मार्गशीर्ष षष्टीला ते घट उठतात. श्री खंडेरायाने मणी व मल्ल अशा दोन राक्षसांचा ज्यांनी धुमाकूळ घातला होता ते साधूंच्या हाकेला धावून गेले व त्यांनी मणी व मल्ल यांचा वध केला व ते युद्ध सहा दिवस चाललं, पाच दिवस चाललं व सहाव्या दिवशी षष्टी दिवशी श्री खंडेरायाने ह्या दोघांचा वध केला. म्हणून श्री खंडेरायाला मल्हार या नावाने ओळखलं जातं. तर त्याचेच एक जी हे असतं ते घट बसवण्याची प्रथा आहे ती सालानबाद होत असते. प्रतिपदेला घट बसतात, नागदिव्या दिवशी दिवे लावले जातात व षष्टी दिवशी घट उठतात. त्या दिवशी जे पाच दिवसाचा उपवास करतात ह्या पाच दिवसात भाविक ते घट उठवल्यानंतर उपवास सोडतात. श्री खंडेरायाला भरीत व रोडग्याचा नैवेद्य दाखवून ते उपवास सोडतात व त्या दिवशी यात्रेला सुरुवात होते.